नमस्कार, नमस्कार, नमस्कार. नवे पुस्तक नवा उपक्रम या अंतर्गत संघर्षगाथा बहुजन विद्यार्थींचा जीवन प्रवास आपण एकविसावा पाठ घेतला आहे. आपण बावीसवा पाठ घेऊन येत आहे प्रयास.
नमस्कार, मी प्रयास. संघर्ष गाथा यामधील आतापर्यंत आपण एकवीस जणांचा संघर्ष आपण ऐकला होता, जाणून घेतला होता. आज बावीसवा संघर्ष मी घेऊन येत आहे. हा संघर्ष आहे श्रद्धा शेळकेताईंचा. श्रद्धा शेळकेताईंचा जन्म नांदेड जिल्ह्यातील दे देगलूर हे, हे, हे इथे त्यांचा जन्म झाला. हे त्यांचं मूळ गाव होतं. त्यांचे वडील किराणा दुकान चालवायचे. दोन हजार साली त्यांच्या लहान बहिणीचा जन्म झाला. तिथ पण घरामध्ये कोणाला सुद्धा आनंद झाला नव्हता, कारण की त्यांना दुसरा मुलगी नाही तर मुलगा पाहिजे होता. पण तेव्हाच कोर्टा पोस्टामार्फत त्यांना जॉब लागण्याचं पत्र आलं. त्यामुळे घरामध्ये दुसरी सुद्धा मुलगी या याची जी उदासी होती ती गायब झाली व सगळे आनंदात आनंदी झाले. तर मग श्रद्धाताईंच्या वडिलांना तर वाटत होतं की आपल्या घ घरात लक्ष्मीच आली, कारण की जेव्हा कारण की जेव्हा ती जन्माला आली त्याच दिवशी त्या दिवशी त्यांना हे पत्र आलं. श्रद्धाताईंच्या जन्मा जन्मानंतर त्यांच्या आईला पाचशे रुपये भे शासनामार्फत पाचशे रुपये भेटले. मला वाटलं शासनामार्फत पाचशे रुपये कसं, नंतर कळालं की ती एक शास ती एक सरकारी योजना होती. त्यानंतर तिच्या वडिलांना कळालं की त्यांची कल क्लर्क पदावर त्यांची नेमणूक झाली होती. कोर्टामध्ये त्यांची क्लर्क पदावर नेमणूक झाली होती. मग त्यांना दररोज खूप येणं जाणं करावं लागत होतं. त्यांना त्यांना जमत नव्हतं येणं जाणं करणं. मग ते त्यांना वाटलं की आपण तिकडं शिफ्ट करायला पाहिजे, म्हणून ते त्यांचं कुटुंब घेऊन तिकडं शिफ्ट करतात. त्यानंतर मग ते दुसरी श्रद्धाताई दुसरीपर्यंत जिल्हा परिषद शाळेत शाळेत होत्या. तिथं त्यांच्या वर्ग शिक्षिका खराटे मॅडम होत्या. ती खूप रागीट होत्या, त्यांना कुणीसुद्धा आवडायचं नाही. आणि श्रद्धाताईला तर वाटायचं ह्या कधी हसतात का नाही, ह्या कधी खुश राहतात काच नाही की. त्यानंतर त्या पाच वर्ष तिचे वडील पाच वर्ष निलंग्यात राहिले, म्हणजे त्या कोर्टचं नाव निलंगा होतं. त्यानंतर तिच्या बाब वडिलांची बदली लातूर शहरामध्ये झाले. मग ते डबल तिथून लातूरमध्ये शिफ्ट होतात. ह्यातून असं कळतं की तिचे व तिचे वडील कोर्टमध्ये पहिले ते तिचे वडील किराणा दुकान चालवायचे. ह्यातून असं कळतं की श्रद्धाताई जी आहे ती गरीब कुटुंबातल्या होत्या आणि त्या एस सी सी समाजाच्या होत्या, म्हणजेच महाजातीच्या होत्या. श्री शाळा प्राथमिक व माध्यमिक विद्यालय लातूर हे ते त्यांचं शाळा होती. ते तिथं पाचवीपर्यंत शिकल्या. त्यानंतर वर्ग शिक्षक शिक्षक हिरंगे सर होते. ते इंग्रजी विषय शिकवायचे व नंतर चौ चौथीत मोरे सरांनी त्या ताईंची संगीतामध्ये निवड केली. एक सांगायचं राहूनच गेलं की त्यांच्या बहिणीचे नाव सुमन होते व त्यांचं नाव श्रद्धा होते. आणि हे नाव सु हे नाव त्यांच्या वडिलांनी ठेवलं होतं, कारण की त्याचे जे वडील होते ते साईबाबांचे खूप मोठे भक्त होते, म्हणून त्यांनी ते नाव ठेवलं. पण श्रद्धाताईला त्यांचं नाव खूपच आवडायचं, कारण की ते जेव्हा त्या टायमिंगला श्रद्धा कपूर नावाचा सिनेनटी खूप प्रसिद्ध होता. सिनेनटी म्हणजे मला काही कळालं नाही. त्यानंतर दोन हजार सोळामध्ये दहावीला असताना त्यांना जास्त भूक लागणे, डोळे लाल होणे, डोळ्यात पाणी येणे इत्यादी लक्षण सातत्याने जाणवत होते. त्यांची दहा मिनिटसुद्धा एका जागेवर बसण्याची मनस्थिती बिलकुल होत नसे, पण त्यांनी त्याला दुर्लक्ष केलं. त्यानंतर पाया पायात दुखणे, तळपायात जळजळ होणे, मग तेव्हा हे त्रास त्यांना खूप व्हायला लागला. तेव्हा त्यांनी डॉक्टरकडून रक्त तपासणी केली. त्याच्यामध्ये असं कळालं की त्यांना डायबिटीज असल्याचे निदान निदान झाले. मग त्या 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 टायमिंगला ते सोळा ते शस्त्र सोळा ते सतरा वर्षाचे होत्या. ताईंना समाजशास्त्र व राज्यशास्त्र हे विषय खूप आवडायचे. ते बारावीला असताना त्यांना पासष्ट टक्के मार्क मिळाले होते. त्यानंतर ते जेव्हा द्वितीय वर्षाला होते तेव्हा त्यांच्या ह्याच्यात कोरोना आला, म्हणजे सगळीकडे लॉकडाऊन पडलं आणि त्यामुळे त्यांचं शिक्षण डबल थांबलं थांबलं म्हणून मग त्यांचं शिक्षण थांबल्यानंतर ते सगळं ऑनलाईन होऊ लागलं, तर त्यांचं शिक्षण ऑनलाईन नीट होत नव्हतं. मग त्यानंतर कोरोना गेल्याच्यानंतर त्यांनी डबल जिद्दीनं काम सुरू केलं आणि त्यानंतर त्यांनी मानसशास्त्र या विषयाकडे वळले आणि सोबतच भाव भाव भविष्यात त्यांना मेडिकल आणि सायकियाट्री या या क्षेत्रात जॉब करायला खूप आवडलं. श्रद्धाताईच्या या जीवन प्रवासातून मला असं कळालं की आपण कोणत्याही मुस आपल्याला कोणतीही मुसीबत आली तर त्याला आपण मात दिली पाहिजे.